नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण yeola kanda bajar bhav जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. बघू शकतो मित्रांनो, एक साईज कांदा आहे. काका भाव गेले?
आठशे रुपये गेले.
आठशे रुपये. व्हरायटी कोणती कांद्याची?
काय घर घरगुती बियाणं आहे.
बरोबर. हे बघू शकतो मित्रांनो, आठशे रुपये गेलेला आहे. मिडियम साईजमध्ये कांदा आहे.
आठशे रुपये.
हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. काका भाव गेले?
नऊशे एक्क्याऐंशी.
नऊशे एक्क्याऐंशी रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये गेले. पावती. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. काका भाव गेले?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये गेले. ही पावती. बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले?
सहाशे बासष्ट.
सहाशे बासष्ट रुपये गेले मित्रांनो. पावती. बघू शकतो मित्रांनो, एक साईज कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
नऊशे तीस रुपये.
नऊशे तीस रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, लाल कांदे. भाऊ काय भाव गेले?
दोनशे पस्तीस रुपये.
दोनशे पस्तीस रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, लाल कांदा आहे. काका भाव गेले?
दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर रुपये गेले. ही पावती. बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. काका भाव गेले?
एक हजार वीस.
एक हजार वीस रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
एक हजार नव्वद.
एक हजार नऊ रुपये. व्हरायटी कोणती कांद्याची?
एलोरा.
येलो आहे. हे बघू शकतो मित्रांनो, एक हजार नव्वद रुपये गेले. कांद्याची व्हरायटी येलो आहे. बघू शकतो मित्रांनो, एक साईज कांदा आहे. काका भाव गेले?
आठशे पासष्ट.
आठशे पासष्ट रुपये गेले. पावती. हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी रुपये गेले. ही पावती. बघू शकतो मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये गोल्टी आहे. भाऊ काय भाव गेले?
चारशे बावीस.
चारशे बावीस रुपये गेले. पावती. बघू शकतो मित्रांनो कांदा. भाऊ काय भाव गेले?
सहाशे.
सहाशे तीस रुपये गेले. पावती.
त्याच्यामुळं आता फाळकं लावले.
हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
बारा एक्क्याण्णव.
बाराशे एक्क्याण्णव रुपये गेले. ही पावती.
हे बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. काका भाव गेले?
एक हजार बारा.
एक हजार बारा रुपये गेले. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती.
घरगुती. हे बघू शकता मित्रांनो, एक हजार बारा रुपये गेले. हे बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ काय भाव गेले?
पाचशे
पाचशे सदुसष्ट रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे.
मुखेड मुखेड.
बाबा काय भाव गेले?
नऊशे तेरा. मुखेड मुखेड मुखेड.
नऊशे तेरा रुपये. कुठला कांदा आहे? व्हरायटी कोणती कांद्याची?
येलो किती?
हे बघू शकता मित्रांनो, नऊशे तेरा रुपये गेले. व्हरायटी येलो आहे. एक साईज कांदा आहे मित्रांनो. भाऊ काय भाव गेले?
आठ बावन्न.
आठशे बावन्न रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
नऊशे नव्याण्णव.
अं, पहिले काय भाव केले?
पहिली केले ते सोळाशे.
सोळाशे. हे बघू शकता मित्रांनो, नऊशे नव्याण्णव रुपये. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
साडेसहाशे रुपये.
साडेसहाशे रुपये गेले. परवडत का शेतकऱ्याला?
काय परवडत आहे? फुकट दे खायचं काम झालं तिथे.
हा मग काय आता. हे बघू शकता पावती.
देऊ.
हे बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
एक हजार बारा.
एक हजार बारा रुपये. व्हरायटी कोणती कांद्याची?
आंबट.
आंबट. हे बघू शकता मित्रांनो, एक हजार बारा रुपये गेले. व्हरायटी आंबर आहे. शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ बाबा काय भाव गेले?
तेराशे एकसष्ट.
व्हरायटी कोणती कांद्याची?
गजानन गजानन.
हे बघू शकता मित्रांनो, तेराशे एकसष्ट रुपये गेले. व्हरायटी गजानन आहे. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
एक हजार पासष्ट.
एक हजार पासष्ट रुपये गेले. व्हरायटी कोणती कांद्याची? येलोरा. कुठला कांदा?
शिर्डीसाठी.
हे बघू शकता मित्रांनो, एक हजार पासष्ट रुपये गेले. व्हरायटी येलोरा आहे. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
साडे सोळा.
साडे सोळाशे. अं, कुठला कांदा?
साठ.
व्हरायटी कोणती कांद्याची?
येलो का?
येलोरा व्हरायटी. हे बघू शकता मित्रांनो, सोळाशे चाळीस रुपये हा कांदा. बघू शकता मित्रांनो, अशी क्वालिटीचा कांदा आहे. बाबा काय भाव गेले?
बाराशे शहाऐंशी.
बाराशे ऐंशी रुपये गेले. पावती.